प्रत्येकाला आपल्या जीवनामध्ये अनेक गोष्टींचा सामना करावा लागतो. अनेक सुखदुःख प्रत्येकाच्या जीवनामध्ये येत असतात, परंतु प्रत्येक संकटाचा आपण जर धीराने सामना केला तर आपल्या जीवनात कोणत्याही प्रकारचे दुःख राहत नाहीत. प्रत्येक व्यक्तीला काही सुखाचे दिवस येतच असतात, तर काही दुःखाच्या दिवसांचाही सामना करावा लागतो. नमस्कार मंडळी, मराठी सखीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये जर तुमच्या जीवनात काहीतरी चांगलं होणार असेल तर त्याच्या आधी देव आपल्याला काही संकेत देतो, तर ते संकेत कोणते आहेत ते जाणून घेऊयात. बऱ्याच वेळा आपल्याला अशा काही गोष्टी पाहायला मिळतात, या गोष्टीतून आपल्याला आपली चांगली वेळ येण्याचे संकेत मिळत असतात. तर ज्योतिषशास्त्रानुसार आपली चांगली वेळ येणार आहे याचे संकेत नेमके कोणते आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. बऱ्याच व्यक्ती या श्रीमंतीतून गरिबीकडे येतात, तर काही जण हे गरिबीतून श्रीमंत होत असतात. आपल्याला बरेचसे संकेत मिळत असतात, परंतु आपण या संकेतांकडे दुर्लक्ष करत असतो. तर चांगली वेळ येण्याचे संकेत नेमके कोणते आहेत, चला तर मग जाणून घेऊयात. जर हे संकेत तुम्हाला मिळाले तर तुम्ही समजून जा की तुमची चांगली वेळ येणार आहे. तुम्हाला प्रत्येक कामात यश प्राप्त होणार आहे. जीवनात कोणत्याच प्रकारच्या अडचणी राहणार नाहीयेत. जर एखाद्या पक्षाने आपल्या घरामध्ये पिल्ले दिले तर ही एक चांगली गोष्ट आहे, हा एक चांगला संकेत आहे. तसेच एखाद्या माकडाने अचानक आंबा खाऊन त्याची कोय जर आपल्या घरात टाकली तर हा देखील एक चांगला संदेश आहे. यामुळे आपली चांगली वेळ सुरू होण्यामागचा हेतू आहे. यामुळेच घरात बरकत येते, तुम्हाला धन प्राप्ती होऊ शकते असा हा संकेत आहे. जर परिवारातील एखाद्या व्यक्तीने तुम्हाला पैसे दिले तर तुमचा संपूर्ण दिवस हा चांगला जातो. त्यावेळेस तुम्ही समजून जा की तुमच्या चांगल्या वेळाची ही सुरुवात होत आहे. तुम्ही सकाळी सकाळी काही कामानिमित्त जर घराबाहेर जात असाल, त्याचवेळी तुम्हाला एखादे लहान बाळ खळखळून हसताना दिसले तर हे देखील तुमच्या चांगल्या कामाची सुरुवात होण्याचे संकेत मानले जातात. जर घराबाहेर पडल्यानंतर एखादी स्त्री पाण्याने भरलेला हंडा घेऊन जात असेल किंवा एखादी व्यक्ती दुधाचे भांडे घेऊन जात असेल तर समजा तुमचे कार्य नक्कीच पूर्ण होणार आहे. आपल्याला त्या कामात सफलता मिळते. वरील सांगितलेले सर्व संकेत तुमची चांगली वेळ येण्याचे असतात. हे संकेत तुम्हाला मिळालेले तर तुम्ही देखील त्यावेळेस समजून जा की तुमची आता चांगली वेळ येणार आहे. कोणत्याही प्रकारची अडचण तुम्हाला येणार नाही. तुम्हाला प्रत्येक कामात यश प्राप्त होणार आहे. शेवट कष्ट हे महत्त्वाचे आहे. कष्टाशिवाय पर्याय नाही. केवळ कष्टालाच देवाच्या आशीर्वादाची साथ मिळाली तर ते काम नक्कीच चांगले होते. त्याचबरोबर सकाळ सकाळी तुम्हाला पहाटे ब्रह्ममुहूर्तावर जाग येणे, म्हणजे पहाटे 4 ते 6 मध्ये तुम्हाला अचानक जाग येणे हे सुद्धा एक शुभ संकेत आहे. अशा वेळी तुम्हाला जाग आल्यास तुम्ही त्या वेळेचा उपयोग करून घेतला पाहिजे, परत झोपलं नाही पाहिजे. त्याचबरोबर अचानक तुम्ही दिवसभर उदास असता व नेमकाच तुम्हाला आनंद होतो किंवा कोणत्याही सामान्य दिवशी तुम्हाला अचानक आनंद होऊ लागतो, तर त्यावेळी आपली चांगली वेळ येणार असते, म्हणूनच आपल्याला तो अचानक आनंद होतो. त्याचबरोबर आपल्या कानी चिमण्यांचा चिवचिवाट येणे, घरी गाय येणे हे सुद्धा चांगले संकेत आहेत. स्वप्नात एकदम मंत्र ऐकू येणे किंवा मारुती स्तोत्र असेल हे स्वप्नात येणे हे सुद्धा चांगले संकेत आहेत. त्याचबरोबर घरामध्ये कधीतरी दूध उतू जातं व दूध उतू गेल्यावर तुम्हाला खूप वाईट वाटतं, पण दूध उतू जाणं हे सुद्धा एक चांगला संकेत आहे. त्याचबरोबर तुम्ही अचानक कधी कपाट उघडलं व त्यातून तुम्हाला 2 पाली दिसल्या एकावर एक किंवा एकामागे एक, तर हा सुद्धा संकेत चांगला मानला जातो. सकाळी वेळ येण्यापूर्वी निसर्गालाही तुम्हाला सकारात्मक संकेत द्यायला सुरू करतो. जर तुमच्या आजूबाजूला गाय असेल तर ती तुम्हाला नेहमी दिसेल, तुमच्या घरी येईल, तुम्हाला पक्षाचा आवाज कानी पडेल, तुमच्या घरात घरटे बनवतील. त्याचबरोबर चांगली वेळ येण्यापूर्वी तुम्हाला स्वप्नातून तुमचे मन काही शुभ संकेत देईल, असे काही मंत्र ऐकू येतील, मंदिर किंवा परमेश्वर स्वप्नात दिसेल, शंख किंवा घंटनादांचा आवाज ऐकू येईल. त्याचबरोबर कर्ज आयुष्यभर ओझे असते, जे आपण वाईट वेळी घेतलेले असते. तुम्हाला कर्जमुक्तीचा मार्ग दिसत असेल तर हे शुभ संकेत आहेत. एखाद्याला तोंडून चांगली गोष्ट येणे, तुम्ही मार्गक्रमण करत असताना मंदिराचे दर्शन होणे, पूजाविधीचे आवाज ऐकू येणे हेही शुभ संकेत आहेत. चांगली वेळ याचाच अर्थ जीवनात फार मोठा सकारात्मक बदल होय. तुम्ही जर चांगल्या वेळेसाठी तयार नसाल तर तुम्ही याचा लाभ घेऊ शकणार नाही. त्यामुळे हे संकेत वेळोवेळी ओळखणे खूप महत्त्वाचे आहे. जेव्हा कधी तुमच्या आयुष्यात वेळेनुसार काही बदल होणार असतील तेव्हा तुम्हाला काही संकेत मिळतात. शरीरातील एखाद्या अवयवाचं फडफडणं, पुरुषांमध्ये डावा डोळा फडफडणं शुभ मानलं जातं, तर याच्या विरुद्ध महिलांचा उजवा डोळा फडफडणं हे शुभ मानलं जातं. हे देखील आयुष्यात काहीतरी चांगलं होण्याचं संकेत आहे. त्याचबरोबर जर तुम्ही घराबाहेर पडला असाल सकाळी तर कोण झाडू मारत असेल हे सुद्धा चांगला संकेत आहे. नाहीतर कधी तुम्हाला वाटेत घोड्याची नाल सापडली ती शुभ मानली जाते. मात्र शनिवार सोडून इतर दिवशी वाटेत नाल सापडली तर ती जवळ ठेवावी. शनिवारी नाल सापडणे हे अशुभ मानले जाते. कुठेही प्रवास करत असताना रस्त्याच्या उजव्या बाजूला साप किंवा माकड दिसले तर ते धनप्राप्तीचे लक्षण आहे. तर सकाळी उठल्या उठल्या पूजेच्या नारळाचे दर्शन होणे देवी लक्ष्मीची कृपा होणार आहे असे मानले जाते. सुंदर फुलपाखरू देखील शुभ संकेताचे प्रतीक आहे. जर तुम्हाला अचानक तुमच्या आजूबाजूला रंगीबिरंगी फुलपाखरे भिरभिरताना दिसली तर समजा तुमच्या आयुष्यात लवकरच आनंदी आनंद येणार आहे.
घरासमोर किंवा अंगणात आक अर्थात मंदाराचे रोप उगवू लागले तेव्हा समजून जा की लवकरच तुमचे दिवस पलटणार आहेत आणि जीवनात आनंद येणार आहेत. असे रोप दारात उगवणे देखील शुभ मानले जाते. ते म्हणतात की वेळेपेक्षा काहीही बलवान नाही. वेळ नेहमी कोणासाठी सारखी नसते. प्रत्येक व्यक्तीला त्याच्या आयुष्यात चांगले आणि वाईट दिवस बघावेच लागतात. चांगले दिवस हसत खेळत निघून जातात, पण जेव्हा संकटे येतात तेव्हा माणसाला एक वेळ एक दिवस घालवणे खूप अवघड होऊन जातं. आपल्या जीवनात सदैव सुख समृद्धी राहावी अशी प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते, पण असं होत नाही. प्रत्येकाला काही अडचणी येत असतात. या वाईट दिवसात अच्छे दिन येण्याचे संकेत मिळत असतात. नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, नक्की पहा. व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल, आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. परत भेटू मस्त अशा नवीन माहितीपूर्वक व्हिडिओसोबत. धन्यवाद.